यापुढे कोणत्याही दहशतवादी हल्ल्याला युद्ध म्हणूनच पाहिलं जाईल असा सज्जड दम भारताने दिला. दहशतवादाविरोधात मोदी सरकारनं हा मोठा निर्णय घेतलाय. भारत आणि पाकिस्तानमध्ये निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. विश्वसनीय सूत्रांनी याबाबतची माहिती दिली आहे. दहशतवादी कारवाईला भारत उचित प्रत्युत्तर देणार, यापुढे दहशतवादी कारवाईला उत्तर देणार अशी प्रतिक्रिया आता भारताने दिली.
भारताने जी घोषणा केलेली आहे की जर दहशतवादी कुठलंही कृत्य झालं तर ही ॲक्ट ऑफ वॉर होईल. ही एक अत्यंत महत्त्वाची घटना आहे, कारण यामुळे भारतीय सैन्याला वेगवेगळे अधिकार दिले जातील. म्हणजे आपण जर पाकिस्तानच्या आत सैन्याला घेऊन जायचं असेल तर ते करता येईल. पाकिस्तानची जी सी स्पेस म्हणजे समुद्री जी हद्द आहे त्याच्या आत आपल्याला जाता येईल. आपल्याला <clears throat> त्यांच्या एअरस्पेसमधून काही कारवाई करायची असेल तर ते जाता येईल. आपण जगाला सांगू शकतो की आता तुम्ही कुठेही कोणीही पाकिस्तानच्या जवळपाससुद्धा फिरकू नका. म्हणजे आपल्याकडे असलेली पूर्ण सैन्याची ताकद वापरून आपण पाकिस्तानच्या खिलाफ कारवाई करू शकतो.